देव माझा देव माझा देव माझा माझा, विको कमी कर रे. देव माझा मी देवाचा, एवढं म्हणा ना, देवा मी तुझ आहे तू माझा आहे बस. पण आपण मरू पण हे कधी म्हणणार नाही. बायको माझी, लेकर मा जिला माझं म्हणतो, बाईल म्हणती खर मरता तरी बरे, नासी येले घर तुमकोनिया. हो हो सगळे गाणे वाजतील, दगड नका मारू फक्त, त्यांना घेऊ. बाईल म्हणती खर मरता मरता तरी बरे, नासी येले घर तुमकोनिया. बाईल म्हणती खर म्हणजे गाढव. अरे ज्या बायकोसाठी मायला बोलत नाही, बहिणीला बोलत नाही, भावाला बोलत नाही, ती बायको म्हणती की बरं कधी म्हातारा गचकल बरं होईल, बरोबर आहे का नाही? आपल्या मरणाची घरचे वाट पाहतात, एवढे आपल्या घरच्यांचे तुमच्याविषयी चांगले विचार आहे. म्हणून मी तुम्हाला खरं सांगू का, या विश्वामध्ये फक्त आणि फक्त तुमचा सखा जर कोण असेल तर देव आहे आणि संत आहे. बाकीच्या लोकांचा ताण नका घेऊ. बाकी जोपर्यंत सत्ता आहे, संपत्ती, तोपर्यंत लोक वा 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 करतील. अरे निवडून आल्यानंतर तुमच्या जातीचा नसला तरी तो म्हणतो आमदार साहेब आमचे नातेवाईक, यार तुझी जात कोणती, त्यांची कोणती, नातेवाईक कसं काय होतील? जोपर्यंत सत्ता आहे, जोपर्यंत संपत्ती आहे, जोपर्यंत पद आहे, तोपर्यंत तेल मुंग्यासारखे नाही, गुळाला जशा माशा चिटकतात तसे लोक चिटकतात. ज्या दिवशी सत्ता जाईल त्या दिवशी संपत्ती जाईल. अहो बाहेरचे द्या सोडून घरचे सुद्धा लवकर विचारत नाही. मी नाही बोलत, महाराज सांगतात. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे नाही कोणी, झाल्या हीन शक्ती नाखमुख गळती, सांडोनिया पळती रांडा पोरे. बऱ्याचशा लोकांना टोपण नावाने लोक अण्णा म्हणतात, कोणाला बाप्पू म्हणतात, कोणाला काका म्हणतात, कोणाला आबा म्हणतात, बरोबर आहे का नाही? काही लोकांना अण्णा म्हणतात. बसणारे अण्णांनो लक्ष देऊन ऐका माझं. लोक तुम्हाला कुठपर्यंत अण्णा म्हणतात? जोपर्यंत तुमचं अन्न चालू आहे तोपर्यंत. ज्या दिवशी त्या अन्नाचं अन्न बंद होईल ना, त्या दिवशी तोच अण्णा अन्नाला महाग होतो. एवढं जरी आजकालच्या अण्णांना कळलं तरी kirtan सार्थक झालं. जोपर्यंत सगळ्या गोष्टी तोपर्यंत लोक पुढं पुढे. ज्या दिवशी या सगळ्या गोष्टी जातील त्या दिवशी लोक तुम्हाला सोडतील. हा जगाचा इतिहास आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती करायची, बाकीच्या गोष्टी तुम्हाला आणि मला शक्य नाही, शक्य भगवंताचं भजन आहे. भगवंताचं भजन करा, वेळ जीवनामध्ये वाया नका घालू. संकल्प करा, की मी दररोज न चुकता कमीत कमी दहा हजार वेळ तरी रामकृष्ण हरी या मंत्राचा जप करील. कार्येषु सर्वदा. चांगलं कार्य गणपती बाप्पाच्या कृपेने तुमचं परिपूर्ण जर जा वाटत असेल तर भगवंताचं भजन करा. महाराज सांगतात, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. हे करत असताना तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. जो कोणी धर्माचा विरोध करत असेल, जो कोणी शास्त्राचा विरोध करत असेल त्याचा विरोध करायला शिका. गध्याला गध म्हणायचं शिका आणि घोड्याला घोडं म्हणायचं शिका. तुम्ही गध्याला घोडं म्हणतात आणि घोड्याला गध म्हणतात, असं अजिबात करू नका. जो मनुष्य तुमच्या धर्माविषयी बोलल तो तुमचा सक्का भाऊ जरी असला तरी त्याचा विरोध करा. जो मनुष्य तुमच्या धर्माविषयी बोलल तो तुमचा बाप असला तरी त्याचा विरोध करायला शिका. तुम्ही म्हणसाल महाराज असं का बोलता? हो, प्रल्हादे जनक बिभीषण बंधू राज्यमाता निंदू. अरे ज्या भावाने राम जगाचा मालक असताना सुद्धा रामाच्या बायकोकडे चुकीच्या नजरेनं पाहिलं, रावणाला मारण्याची युक्ती बिभीषणाने दिली होती. कोणी दिली होती? भाऊ चुकीचा वागला म्हणून भावाला क्षमा केली नाही. हिरण्यकश्यपूने माझ्या राज्यामध्ये जो कोणी देवाचं नाव घेईल त्याला सुळावर दिला जाईल असा दंडक काढला. भक्त प्रल्हादजी समोर नरसिंह भगवंतांनी हिरण्यकश्यपूला टर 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 फाडलं, पण दया आली. ज्या आईने प्रभू रामचंद्रापासून भरताला वेगळं केलं, भरत मेले पण कैकेयीला परत माय म्हणले. अशा परंपरेनं जगणारे लोक आहोत आपण. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, जो मित्र तुम्हाला चांगला मार्ग दाखवत असेल त्याची संगत करा. जो माणूस तुम्हाला देवाकडे नेईल अशा माणसाचा, मी देवाकडे नेईल म्हणजे तुम्हाला अंधश्रद्धेच्या आहारी घालत नाहीये. अंधश्रद्धा निर्मूलन कायदा जर या जगामध्ये पहिला कोणी पास केला असेल तर तो वारकरी संप्रदाय केला, या दुसऱ्या भुरट्या लोकांनी केला नाहीये. आमच्या तुकोबरायचे प्रमाण सांगतो, सेंदरी येंदरी दैवते, कोणती पूजी भूते खेते आपुल्या पोटाशी रडते मागते शिते अवधान. अंधश्रद्धा तुकोबरायला साडेचारशे वर्षापूर्वी मान्य नव्हती. नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती, हा गाथ्यातला अभंग आहे. म्हणून अंधश्रद्धेच्या आहारी वारकरी संप्रदायातल्या कोणत्याच संतांनी तुम्हाला घातलं? सर्व संतांनी तुम्हाला फक्त भगवंताचं भजन करायचं सांगितलं. पैसा कमवू नका असं नाही सांगितलं, पैसा कमवायचा सांगितलं, पण जोडोनिया धन उत्तम व्यवहारे आणि उदास विचारे वेच करी. धंदा करा पण कसा करा, मुद्दलात तोटा ऐसा खोटा व्यापार. सगळ्या गोष्टी साधू संतांनी सांगितल्या. आणि मग त्या साधू संतांनी सांगितलं धर्माचं काम करत असेल जर कोणी धर्माच्या विरोधात बोलत असेल, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. पण हे सगळं कोण करू शकत होतं? तुकोबाराय.